काँग्रेसला एक जागेवरून थेट तेरा जागांपर्यंत काँग्रेस गेली आणि एक अपक्षसोबत. काँग्रेसला हे यश महाराष्ट्रात अपेक्षित होतं.
बिलकुल होतं. मला दोन जागेवर मी माझा लॉस झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्र हे काँग्रेस विचाराचंच राज्य आहे. तिथं शाहू फुले आंबेडकर विचाराचं हा महाराष्ट्र असल्यामुळे आणि मा काँग्रेसने नेहमी या विचाराला सोबत राहिलेला आहे. मी ज्या पद्धतीनं मुवमेंट गेल्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्रात उभी केली आणि मी स्वतः प्रत्येक लोकसभेला जवळून जाऊन कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्या निवडणुकीची रणनीती केली आणि त्याच्यामध्ये मला विश्वास होता की एक बदलाव महाराष्ट्रात दिसतो आहे. जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. राहुल गांधींच्या पदयात्रेचं म्हणजे भारत जोडो आणि न्याययात्रेचाही मोठा परिणाम लोकांमध्ये दिसत होता आणि त्याच्यामुळे रिझल्ट आम्हाला जो आलेला आहे तो बिलकुल जनतेच्या आशीर्वादाने मिळालेलाच आहे. पण त्याच्यात अकोला आणि पुणे या दोन जागा माझ्या ज्या हरल्यात त्याचा अजूनही मला शल्य आहे. मी जाऊनही आलो त्या जागेवर, आता त्याच्यातली माझी रणनीती पण सुरू झालेली आहे, पण पुन्हा आम्ही तिथं कव्हर करू.
दोन हजार एकोणीसला असं काय चुकलं होतं जे चोवीसला बरोबर झालं असं तुम्हाला वाटतं? कारण अगदी काँग्रेसची महाराष्ट्र महाराष्ट्रातून एकच लोकसभेची जागा निवडून येणं आणि दोन हजार एकोणीसला हा न आकडा इतक्या पटीने वाढणं, या दोघांमध्ये काय बदललं असं तुम्हाला वाटतंय?
दोन गोष्टी आहे की त्यावेळेस असं मानसिकता बनवली गेली होती की काँग्रेस काही निवडून येत नाही. कार्यकर्त्यांचंही त्या ठिकाणी भ्रमनिराश म्हणा की त्यांना जे काही ताकद पाहिजे, वैचारिक ताकद पाहिजे, ती ताकद त्यावेळेस मिळाली नव्हती. पण एक गोष्ट तुम्हाला कमलेशजी सांगतो की राहुल गांधींची देगलूर ते मध्य प्रदेशच्या बॉर्डरपर्यंतची जी पदयात्रा झाली आणि नंदुरबार ते मुंबई या तुम्ही सगळ्या जागेचं विश्लेषण तुम्ही पाहिलं तर ह्या सगळ्या जागा निवडून आलेल्या आहेत महाविकास आघाडीच्या सगळ्या जागा. म्हणजे नंदुरबार, धुळे, नाशिक असं आपण पाहिलं आणि मुंबईमध्ये सुद्धा राहुल गांधीची भागातून यात्रा गेली, त्या सगळ्या जागा काँग महाविकास आघाडी जिंकलेल्या आहेत. राहुल गांधींचं आत्मविश्वास, राहुल गांधींची मेहनत आणि जनतेने दिला दिलेला साथ आणि सोनियाजी गांधी असतील किंवा राहुल गांधीजी सातत्यानं सांगतात की महाराष्ट्र हे काँग्रेस विचाराचं आहे आणि निश्चितपणे त्या सगळ्या गोष्टीचं एक जोड त्या ठिकाणी झाला. कार्यकर्त्यांची मेहनत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा काँग्रेसवरचा विश्वास या सगळ्या गोष्टीचं ते फलित आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक बदलावाचं वारं पाहायला मिळाले आणि रिझल्टमध्ये ते आले आणि रिझल्ट आमच्या बाजूने आला.